प्रेक्षको हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री पदासाठी Ajit Pawar यांच्यापेक्षा supriya sule यांना जनतेची अधिक पसंती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं हे महाराष्ट्रामध्ये वाहताना दिसून येत आहे. येणाऱ्या 2-2.5 महिन्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. परंतु या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील जनतेचा राजकीय कल जाणून घेण्याच्या अनुषंगाने sakal माध्यम समूहाने एक महासर्वे केला. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा सर्वे करण्यात आला. यावेळी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या योजनेची घोषणा केली होती. भावी मुख्यमंत्री पदासाठी कोणत्या नेत्याला जनतेची अधिक पसंती असा ज्यावेळी प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी काही धक्कादायक निष्कर्ष हे समोर आलेले आहेत. या सर्वेमध्ये 84,529 लोकांशी संपर्क करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातील लोकांशी संपर्क करण्यात आलेला आहे आणि त्यातून हा एक निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री पदासाठी म्हणजेच भावी मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती ही देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना मिळताना दिसते. या दोन्ही नेत्यांना संयुक्तपणे 22.4% लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी म्हणजेच भावी मुख्यमंत्री पदासाठी लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. त्या खालोखाल सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 14.5% लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी पसंती दर्शवलेली आहे. यामधील सर्वात धक्कादायक निष्कर्ष म्हणजे Ajit Pawar यांच्यापेक्षा supriya sule यांना भावी मुख्यमंत्री पदासाठी किंवा भावी मुख्यमंत्री म्हणून लोकांची अधिक पसंती मिळताना दिसते. यामध्ये प्रामुख्याने supriya sule यांना 6.8 तर Ajit Pawar यांना 5.3% लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी पसंती दर्शवलेली आहे. याचा अर्थ Ajit Pawar यांच्यापेक्षा supriya sule यांची लोकप्रियता ही मुख्यमंत्री पदासाठी ही जास्त दिसत आहे. Ajit Pawar महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 30-35 वर्षापासून सक्रिय आहेत. राज्य सरकारमध्ये त्यांनी 5 वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवलेले आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या खात्याची मंत्रिपदे त्यांनी भूषवलेली आहेत. राज्य सरकारमध्ये काम करण्याचा चांगला अनुभव किंवा दांडगा अनुभव हा Ajit Pawar यांना आहे. परंतु supriya sule या 2 ते 2.5 वर्ष राज्यसभेच्या खासदार राहिल्या. त्यानंतरनं त्या सलग 4 वेळा baramati Lok Sabha मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. लोकसभेच्या खासदार म्हणून त्यांची कामगिरी अत्यंत चांगली राहिलेली आहे. परंतु गेल्या 15-20 वर्षात राजकारणामध्ये सक्रिय असून सुद्धा देखील supriya sule यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणावंसं लक्ष घातलं नाही. त्या दिल्लीच्या राजकारणामध्येच त्यांना इंटरेस्ट असल्याचं दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सध्या विभागणी झालेली आहे. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली एक गट हा भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झालेला आहे, तर दुसरा गट sharad pawar यांच्याबरोबर आहे. Ajit Pawar यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे आणि एकंदरीत मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेनेच खरं तर Ajit Pawar यांनी हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जातंय. परंतु ज्या पद्धतीने Ajit Pawar यांनी sharad pawar यांना सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले, हा निर्णय जनतेला आवडल्याचं दिसत नाही. तर दुसऱ्या बाजूला sharad pawar हा आपला राजकीय पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी, याचं संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना तेवढीच उत्तम साथ ही supriya sule यांची मिळत आहे. म्हणजेच supriya sule यांच्याबद्दल राज्यामध्ये एक सकारात्मक वातावरण हे दिसून येत आहे. जर येणाऱ्या निवडणुकीत supriya sule यांच्या चेहऱ्याचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगला उपयोग केला आणि त्यांना निवडणूक प्रचारामध्ये अधिक जबाबदारी दिली तर त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच mahavikas aghadiला सुद्धा होऊ शकतो. म्हणजे एक प्रकारे supriya sule यांच्या नेतृत्वाबद्दल जनतेमध्ये चांगल्या प्रकारचं एक पॉझिटिव्ह मत हे दिसत आहे आणि या सर्वेमधून ते दिसून आलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे sharad pawar यांच्यानंतरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व कोण करू शकेल त्या प्रश्नाचं उत्तर एक प्रकारे या सर्वेच्या माध्यमातून जनतेने देण्याचं काम केलेलं आहे असा पण निष्कर्ष आपण काढू शकतो. म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून supriya sule यांना मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंती मिळताना दिसत आहे. त्या खालोखाल sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जयंत पाटील यांना 3.6% लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी पसंती दर्शवलेली आहे. म्हणजे एक प्रकारे जयंत पाटील यांच्यापेक्षा supriya sule यांना मुख्यमंत्री पदासाठी लोकांची अधिक पसंती मिळताना दिसते. त्यामुळं supriya sule यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घातलं तर त्याचा चांगला फायदा हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, त्याचबरोबर mahavikas aghadiला होऊ शकतो असं दिसून येते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.